मंडळी, आमचं सरकार महिलांसाठी नवीन योजना घेऊन आलेलं आहे. कुठली योजना? लाकडी बहीण योजना. लाकडी बहीण योजना नव, लाडकी बहीण योजना. गप्पे, मला शिकू नको. तर लाडकी बहीण योजनेमार्फत एकवीस ते पासष्ट वयामधील महिलांना दर महिना पंधरा रुपये मिळणार आहे. पंधरा रुपये नव, पंधराशे रुपये. हा हा पंधराशे रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी थोड्या वेळात जाहीर केली जाईल. धन्यवाद. धन्यवाद.
अहो,
अगं जरा हळू ओरड की.
ऐकलं का? नवीन योजना आल्या.
कसली योजना आल्या?
लाडकी बहीण योजना. त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वय असणाऱ्या बायकांना पंधराशे रुपये मिळणार आहेत महिन्याला.
काय पंधराशे रुपये? ला, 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 ला.
तुम्ही का एवढं खुश व्हायला लागलाय पण?
अगं पंधराशे मिळणार आहे ती.
तुम्हाला ना मला मिळणार आहे ती.
अगं तुला मिळालं काय, मला मिळालं काय, आपण एकच एकच पार्टी आहे की माझंच.
गप बसा, शिला वहिनींना सांगून आले मी.
बरोबर ऐक की, पंधराशेतला मला किती देणार?
फक्त सात रुपये देणार इब्राहिम बाबा तंबाखूची पुडी आणायला.
तुझ्या तर आता नुसतं सा-
काय ना?
कुठे काय चप्पल द्यायला होतं का? चप्पल घालून जा म्हणते, काटे बिटे लागते ती. आणि जरा हळू ओरडत जा, अटॅक येऊन गेला मला तीन वेळा आतापर्यंत. हळू जा, मोडशील काहीतरी.
अहो वहिनी, बोला की घोटाळे वहिनी, काय म्हणताय? टीव्हीवर बातमी बघितली का? अहो बघितली की पंधराशे रुपये भेटणार आहे ती बघा. उद्यापासूनच फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे वाटतं. अहो पण लय कागदपत्र इथं, Aadhaar card, PAN card, ration card, जन्माचा दाखला. अहो असं दे की नवरा कशाला आहे ती काढा यायचं त्यासनीच. अहो
ए बायको, मी आलो रानातनं जाऊन.
अहो जावा माझ्या गावात आणि माझा जन्माचा दाखला घेऊन या जावा.
ए गप, नाही तर डोसक्यात कुऱ्हाड घालीन. जन्माय दाखल्याबरोबर लगेच मोठ्याचा पण दाखला निघेल.
अहो सरकारकडनं दर महिन्याला पंधराशे रुपये भेटणार आहेत आपल्याला, म्हणून पाहिजे जन्माचा दाखला.
काय काय सांगत्यास? लगेच जातो. ते झाडं बिडं गेली उडत.
जावा जावा.
जातो.
नमस्कार, मी लाडकी बहीण योजनेची नोंदणी करण्यासाठी आलोय.
बोला की साहेब.
सरकारकडे पंधराशे रुपये येणार आहे ती. तुमच्या घरात किती महिला आहेत ते चेक करण्यासाठी आलोय मी. बर, मला सांगा, घरात महिला किती आहेत त्या?
दोन. हा? ए, तो कोण आहेस तू?
कसं मग?
हा, जाऊ बाई माझी.
बर बर, नाव आणि वय सांगा.
माझं नाव स्वाती घोटाळे.
वय किती?
सोळा.
नाही योजनेत बसत तुम्ही, एकवीस वय लागतंय या.
अहो थांबा थांबा, माझं वय अठ्ठावीस आहे, पण सगळीकडे सांगायची सवय झाली ना सोळा म्हणून. तसं पण मी चौदाचीच वाटते ना.
चौदाची नाही, चाळीसची वाटताय.
हम्म.
हो मावशी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शकुंतला घोटाळे.
अ, वय किती?
फक्त बावीस वर्ष, दोन दोन.
दोन दोन. पण तुम्ही तोंड का लपवताय असं?
आता सांगा की. अहो लाजते ती.
लाजते ते. बर बर. आजी, नाव सांगा तुमचं.
घोटाळे.
वय किती?
सत्तर वर्ष.
तुमचं वय बसत नाही लाडकी बहीण योजनेत, त्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार नाही ती.
एका दगडात डोसकं फोडीन. ह्या दोघींनी भेटेल, मला काय
नाही.
अहो आजी, पासष्ट वयाच्या वरच्या महिलांचं नाव नाही बसत योजनेत.
मला पंधराशे रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे.
आजी गं बसा तुम्ही, तुम्ही म्हातारे झाला, तुम्हाला नाही मिळत पंधराशे.
अरे बोकडा, ही बाय नवा बाबा आहे, बाबा तो बाबा आहे.
काय सांगताय?
होय, पंधराशे रुपये मिळायसाठी साडी नेसून आला एक कुत्रा.
हा, मामा, मी बाळाच आहे, पण जरा दाढी मिशा वाढल्या.
म्हातारा, चल तुझी दाढी मी करतो.
चला चला, चाळीस रुपये तेवढंच असतील बघ.
हा, बिना वाजता.
Do you want to invest in top thirty companies of India? Start your automatic S I P in Sensex via the I N D Money app and take first step towards smart investing. So download the app now.
Investment in the securities market is
मावशी, नाव सांगा तुमचं.
भाड्या तुला काय मी मावशी वाटते? एकवीस वर्ष वय आहे माझं.
एकवीस आहे, मला वाटलं आत्ता.
आत्ताच सांगितलं की एकवीस वर्ष.
अहो मावशी, खरं वय सांगा, नाही कोणाला सांगत. कानात सांगा, कानात.
पस्तीस वर्ष आहे, मी कलप करून आली.
पस्तीस वर्ष वयाचं कलप वर आले ते.
अरे भाड्या, सगळ्या गावाला सांगतोस का बोंबलून?
अं, एकवीस एकवीस एकवीस.
ए दाद्या, धर की लवकर फोन. एक फोन परत हातात लावतोय.
मावशे, पंधराशे रुपये मिळणार फुकटचे. गप लाईनी तुम्हाला.
ए नरसाया, पुढचं बोलू नको तू.
तुम्ही जावा घराला, तुमचा फॉर्म नाही भरत मी, जावा.
अहो दादा, तुम्ही काय रागू नका काय? अहो नाही, अहो चेष्टा केली. माझे पंधराशे रुपये आले ना, त्यातलं तुम्हाला दहा रुपये देते गोळ्या खायला.
कसल्या गोळ्या? मराठी गोळ्या तेवढंच राहिले, मारा आता मला.
अहो दादा, मारायच्या गोळ्या नवा, त्या नेमन गोळ्या देते तुम्हाला, गोड गोड असतात त्या.
बर बर, ठीक आहे, उभा राहा नाही लाईन तुम्हाला. अरे लक्षा, आपण गावणार नाही लोक लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना.
अरे नाही काय, आपण सगळे डुप्लिकेट कागदपत्र तयार केले, ती कुणाच्या बापाला बी कळणार नाही.
बरोबर, चल चल.
ए मावशी, जरा सरक पुढे. अरे डुचके, काय पुढच्या बाईच्या अंगात शिरू का काय? अहो, भांडताय कशाला? कुठं आहे? तू पहिला सुरुवात केली आहेस. असू दे, असू दे, सॉरी. लागते तू ढकललं नाही सोडायला.
अरे
काय झालं मामा?
अहो, सर्व्हर बंद पडलाय.
आता बघा, आता काय करायचं?
सर्व्हर कधी सुरू होईल माहित नाही. एक काम करा, तुम्ही सगळे घराला जावा, उद्या या.
ए नाही नाही बाबा, परत लाडकी बहीण योजना बंद झाली तर काय करायचं? आज फॉर्म भरल्याशिवाय आम्ही घरला जाणार नाही.
अहो जावा घराला, उद्या या.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार. पंधराशे रुपये आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. अरे साड्या नेसून आलोय घरला, पळा, तुम्हाला नाही पैसे मिळणार, जावा घरला.
अहो साहेब, दहा टक्के देतो की, काय तर बघाय की तेवढं.
चला घरात, दहा टक्के देतो मला. बरोबर, निम्म देतो की. हा, निम्म देणार. एक काम करा, उभा राहा, काहीतरी जुगाड करतो, पंधराशे देतो तुम्हाला. हा, असं घ्या.
हॅलो, अहो तुम्ही पण या साड्या नेसून होते काहीतरी जुगाड इथं. अहो तुम्ही काय करायला सगळं? या इथं साड्या नेसून इथं पण जमतंय सगळं, या.
ए तसलं काय जमत नाही, चाल नाही. चला घरात तुम्ही, चला. नाही तसलं काय चालत.
एक तासानंतर.
एक तासानंतर.
मामा, झालं का सर्वर चालू?
होय, अरे काय वर मोजून आलाय तुम्ही जेवण बसलायचा, जावा घरला, उद्या या.
नाही नाही, आम्ही नाही जाणार आज फॉर्म भरल्याशिवाय.
सर्व्हर बंद आहे इथं. हा, झालं झालं, सर्व सुरू झालं. लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लावा लाईन. बरं झालं, मला बुका आलेल्या.
आमच्या जेवण खाते रे, तुला घरला आणत नाही, ओढीत ना.
मला देऊ देत नाही काय तुमच्या फॉर्म मध्ये भरत नाही.
माझं पण खा, माझं पण खा, माझं पण खा.
हा. तो सगळ्यांचा खातो, सगळ्यांचा.
दोन तासानंतर.
दोन तासानंतर.
ए मामा, झालं का सर्वर चालू?
अरे काय हे मिस्त्री कसं आलं का इथं?
मग आता बसून बसून काय करू? तुमचा सर्वर पण चालू होईना झालाय.
आईला पंधराशे रुपये मिळणार आहेत म्हणून बायका किती ताप घेते त्या. सर्वर पण आज बंद पडावं का? एक काम करा, मला पण द्या मिस्त्री, मी पण बसून बसून काय करू आता? अरे काय शिरकुडे मिस्त्री गेल्या, काय शेणाचा वासत गेला, कशी काय असता बरा?
कशाला हौसेने घेतल्या हा इकडं.
काही वेळानंतर.
काही वेळानंतर.
अंगणी तापत दूध, अंगणी तापत दूध, दुधावर पिवळी साय, दुधावर पिवळी साय, लेकी गौराबाय, लेकी गौराबाय, एवढे जेवणी जाय, एवढे जेवणी जाय. ओ मामा, झालं का सर्वर चालू? ओ मामा, चालू.
अरे काय खेळ सुरू गेला काय इथं? नाही जाण्याचं सुरू, जाऊ आला उद्या या.
मामा, अंधार पडल्याशिवाय घरला जात नाही.
बर बर, करा चालू. आईला काय झालंय सर्वरला या? आईला पाहिजे लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायला गेले, अजून आलेला नाही, संध्याकाळ वेळ आली. फोनच करू. हॅलो, अरे दिसतोय का नाही तुला घरचा रस्ता?
हा बोला.
झाला का नाही फॉर्म भरून?
अजून नाही झालेला, सर्वर बंद पडलाय.
अरे या लवकर घरला, जेवण पण बनवायचं.
अरे का लाडकी बहीणचा फॉर्म भरल्याशिवाय मी काही घरला येत नसती. एक दिवस उपाशी राहिलास म्हणून काही मरत नाही.
अगं पण नाही की आईला ठेवलं वाटते. पण नाही की आईला ठेवलं वाटते.
मला माफ कर.
अगं
हजार रुपये येणार. आता मी काश्मीर मनाली सगळे फिरणार, मज्जा.
माझ्या परत काय झोपू दे मला. पंधराशे रानात जाऊन गाडी दिली माझी.
या या वहिनी.
या या वहिनी.
चांगल्या चांगल्या ब्रँडेड साड्या दाखवा.
बर बर, दाखवतो की.
अहो, तुम्हाला पण मी काहीतरी घेणार आहे माझ्या पैशातनं.
चालते, घे की.
हो, यांच्यासाठी पण चड्डी आणि बनियन दाखवा पन्नास साठ वालं.
हा.
असू दे हो, करा माझ्या पैशावर आईस.
अ, पन्नास साठ रुपयाला येत नाही चड्डी बनेल.
जुनं असलं तरी चालतंय.
माझी जुनी चड्डी काय दोन ठिकाणी फाटल्या, तीस रुपये देत.
चालतंय चालतंय.
ए, काय काय चालतंय का नको मला. वहिनी, वर साड्या दाखव तुम्हाला, चला.
बरोबर, चला.
वहिनी, वहिनी, एकदम ब्रँडेड एकदम ब्रँडेड साडी, पण जरा महाग आहे.
पैशाचं टेन्शन घेऊ नका हो. माझ्या लाडकी बहीण योजनेचं.